ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. हा गायत्री मंत्र आहे. याचा अर्थ प्राणस्वरूप, दुःखनाशक, सुखस्वरूपी, श्रेष्ठ, तेजस्वी, पापाचे नाश करणारे देवस्वरूप परमात्म्याला अंतकरणापासून धारण करावं, जो परमात्मा आमच्या बुद्धीला सन्मार्गाकडे जाण्यासाठी प्रेरणा देवो. हा जगातला एकमेव मंत्र आहे जो देवासाठी, देवाच्या साक्षीने आणि देवाच्या प्रती आहे. याला मंत्रांचा मंत्र म्हटलं जातं. हिंदू शास्त्रात याला प्रथम मंत्र म्हणून स्थान आहे. प्रत्येक समस्येसाठी हा एक प्रभावी मंत्र आहे. यासाठीची एकमात्र अट अशी आहे की या मंत्राचे जप करणाऱ्याला शुद्ध आणि पावित्र्य असले पाहिजे, अन्यथा हा मंत्र आपले प्रभाव दाखवत नाही.